झेंडेवाले. शेवट अठ्ठेचाळीस गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील अकरा सुटला आणि अकरा मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली. दोन गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. कोण होतं अकरा मध्ये? सेमी साडी पात्र आड्याल काकडे बंधू आणि पड्याल तिकडे वडकी करपत आहेत. सुंदर अशी लढत दोन गाड्यामध्ये अतिशय सुंदर आणि वडकीकरांचं निर्वाद वर्चस्व. वळवा चला बारा वळवा आणि गाड्या सुरू गेलेले गाववाले बाहेर नाही हो. राखीव तासाचा वापर करा. गाडी क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न गोकुळ सेठ मोडक वडकी पुणे या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावरती बसणाऱ्या सचिन मामाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. डावीला पाहिला बापू.